नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर शहरात गाड्या चोरीच्या प्रमाण वाढतच आहे. त्यावर उपाययोजना म्हणून पोलीस प्रशासन एकना अनेक उपायही काढत आहे. सोलापूर शहरातील मंगळवार बाजार येथील सेंट्रल हॉस्पिटलजवळ पार्क केलेली ऑटो रिक्षा चोरट्यानं लंपास केल्याची घटना समोर आली आहे. यात मिळालेली माहिती अशी की मोदीखाना परिसरातील नासिर खान हे आपल्या मुलीला उपचारासाठी मागील 2 दिवसांपासून सेंट्रल हॉस्पिटल इथं ॲडमिट केले असून त्यांना पाहण्यासाठी काल सायंकाळच्या सुमारास आपली ऑटो रिक्षा क्रमांक MH 13 BB 2061 ही बाजूला पार्क केली होती. काही वेळेत नासिर खान हे परतले, पण त्या ठिकाणी ऑटो रिक्षा नसल्याचं दिसून येताच त्यांनी शोधाशोध सुरू केली व जेल रोड पोलीस स्टेशन इथं रिक्षा चोरीस गेल्याची तक्रार दिली. त्या अनुषंगाने जेल रोड पोलीस घटनास्थळाचे CCTV footage check करून चोरट्यांचा शोध घेत आहेत.